लिसा, जेनी, जीसू, रोजे. मी 12 वर्षाची आहे. 12 वर्षाची आहे. मी 12 वर्षाची आहे. पुढच्या आता 6 वर्षानंतर माझा ओट होणार.
वा वा, गुड गुड. पुढच्या 6 वर्षानंतर, हा ठीक आहे. अजून पुढच्या 6 वर्षानंतर, हा येणाऱ्या 5व्या वर्षी आता इथून अजून एक नवीन निवडणुका लागतील, तेव्हाही तुझे मामा आमदारकीसाठी थांबतील. ठीक आहे. आता तू जशी मामासाठी एक्साइटमेंटसाठी एक्साइटेड जशी झाली, तू एन्जॉयमेंट करू लागली, तू पूर्ण गुलाल हे हे सगळं धिंगाणा मस्ती करू लागली. तुझ्यासोबत 3 मैत्रिणी आलेल्या आहेत. तू मामाची लाडकी कोण?
भाची.
भाची. ही मामाची लाडकी भाची, जितेश अंतापूरकर रावसाहेबांची लाडकी भाची आहे. आणि इथे मैत्रिणींना घेऊन खूप धिंगाणा मस्ती गुलाल उधळ असं सगळं काही एन्जॉयमेंट केलेली आहे. आज जितेश रावसाहेब अंतापूरकरांचा विजय झालेला आहे. तरी परत एकदा जितेश रावसाहेब अंतापूरकर हे आमदारकीसाठी पात्र ठरलेले आहेत. तर मामाच्या लाडक्या भाचीला आपण काही प्रश्न विचारणार आहोत. तर काय म्हणते मामाची लाडकी भाची?
एकदम मस्त वाटतं. म्हणजे माझा मामा जिंकून आला. माझा मामा मागच्या वर्षी पण जिंकला होता, तेव्हा पण तेवढीच एक्साइटमेंट होती आणि आता पण तेवढीच एक्साइटमेंट आहे. डबल एक्साइटमेंट वाढली माझी त्याच्यापेक्षा.
वा, खरंच खूपच एक्सायटेड.
हा.
वा, खूपच छान. तर तुला आता नेमकंच मामा विजय होण्याच्या ज्या मार्गावर होते, आज मामाचा रिझल्ट होता आमदारकीचा, तर तुला ही बातमी कशी कळाली की मामा विजयी होत आहे?
म्हणजे मी टीव्ही बघत बसले होते. आता आमच्याकडे 5 वाजेपासून टीव्ही लागला होता सकाळच्या. मामा विजय होणार आहे, न्यूजच लागली होती.
हो.
हा, तर मी आता हात जोडून बसले होते देवाकडे, प्लीज मामा जिंकू दे म्हणून. मग अचानक बातमी आली की जितेश अंतापूरकरांचा विजय झाला. मग मी अशी नाचायला लागली, एवढी खुशी झाली मला. मग मी गुलाल उधळायला लागले आणि हे तिघं पण आले माझ्यासोबत.
अरे वा, खूपच मजा केली हा. मग तुला कशी कळाली होती?
माझे पप्पा सकाळी सकाळी बातमी बघतात ना, तर मी तयार होत होते स्कूलसाठी माझ्या, तर मी आले तर मला तिथं दिसलं की 48 मार्क्स होते भाजपचे आणि काँग्रेसचे होते 38 मार्क्स. तेव्हा मला खूप खुशी झाली की माझी बेस्ट फ्रेंडचे मामा हे झालेले आहे,
विजय झालेले आहेत, विजय झालेले आहेत ना. खूपच एक्साइटेड झाले असतील तू. मस्त एन्जॉय. हा, खरंच काय गुलाल वगैरे खूप खेळली असेल ना?
हा, खूप खेळले. आम्ही शाळेतून आले आले हिच्याकडे आले.
मग तुझं कसं आहे माहोल? तुझं काय काय प्रतिक्रिया देशील की मामा इथे विजय झालेले आहेत, तेच तुमच्या शेजारी राहतात मामा, आणि तू काय म्हणू शकशील तुम्हाला त्यांच्या मामाविषयी किंवा तुझ्या काकाविषयी? तुला काकाही पडतात.
कसं एन्जॉय ना? काय काय मस्ती केली तू?
मी गुलाल उधळलो, नाचलो आम्ही.
हा.
मग बँड आला, आम्ही आणि इतकं नाचायला लागलो. मग आणि आमची मामा आणि एक्साइटमेंट झाली.
हो? अरे वा, मामा निवडून आले म्हणून एक्साइटमेंट झाले.
आता माझा मामा येणार आहे अर्ध्या तासाने.
हो हो. अजून काय म्हणशील मामाविषयी? बरोबर. अजून एक नेमका छोटासा प्रश्न हा. तर मामा आता निवडून आले आहे, बरोबर? आता मामांना तुम्ही गिफ्ट मध्ये काय देताल? काय प्रश्न? हा हा हा.
मी एक म्हणजे ग्रीटिंग कार्ड बनवलं आणि मामासाठी स्पेशल एक घड्याळ केले आणि एक अलाराम दिले की तो रोज सकाळी लवकर उठेल आणि मतदारसंघात फिरेल.
अरे वा, खूप छान, खूप छान, खूप छान. अजून कोणी देणार नाही का तुमच्यामध्ये गिफ्ट वगैरे काही? फुलाचा गुच्छा असेल.
मी देणार आहे फुलाची गुच्छ.
हो, तू?
माझ्या घरी एक वॉच आहे, माझे पप्पा नवीन आले होते, त्यांना पण नाही आली म्हणून मी ह्यांना देते.
अरे वा, खूप छान, खूप छान. तुझं नाव काय?
वेदांशी.
वेदांश्रीने म्हणते की पप्पाची नवीन वॉच जी होती ते पप्पांना येत नाहीये आणि तीच वॉच गिफ्ट मध्ये साहेबांना द्यायचं बोलतीये. तुझं काय मत आहे? तू काय बोलशील? काय देणार आहे? बुक्के देणार आहे, बुक्के, फुलांचे बुक्के, बरोबर? तर आता तुमचा असा माहोल असा दिसतोय की सगळे हॅपी एन्जॉयमेंटच्या मूड मध्ये दिसताय तुम्ही सगळे. ठीक आहे. मामा येताना काय काय घेऊन येणार आहेत? गुलाल वगैरे काय, कसं काय?
म्हणजे मला असं कळालंय की ते 2 ट्रक वगैरे गुलालचे आणणार आहेत आणि असं उधळणार आहेत. मागच्या वर्षी पण असं झालं होतं आणि मला एवढे एक्साइटमेंट होते मामाच्या बाजूला राहून ते गुलाल अंगावर घेणं आणि एवढे असं मस्त वाटतंय. आणि माझ्या मम्मीने आमच्या पुऱ्या घरानेच एवढी मेहनत घेतली होती. रोज सकाळी सकाळी उठून प्रचाराला जायचं, जेवायचं सुद्धा नाही, पाणी सुद्धा घ्यायचे नाही, तेव्हा ते जायचे बाहेर आणि त्यांची आज जे मेहनत केली त्यांना त्याच्यात यश आले.
वा वा, त्याचं फळ भेटला, यश आलाय, बरोबर?
हां,
हेच म्हणणे. मग तू मामासोबत प्रचारासाठी गेली होती की?
हो गेले होते ना, मामासोबत नाही, माझ्या मम्मासोबत गेले होते. 5-6 गाव केले मी, लखा वगैरे, खानापूर, लखा,
हा. हा. अच्छा, कोणतं मुश्किल?
कोंदलवाडी, हा ते तेवढे सगळे केले 5-6.
हा हा
आणि आमच्या कॉलेज सुद्धा फिरलो, हिच्या घरी, हिच्या घरी, सगळ्यांच्या घरी गेलो.
हा. तर फिरत असताना मत मागण्यासाठी जात असताना लोकांना काय ते प्रश्न विचारले तुम्ही की मत कशा पद्धतीने मागले?
म्हणजे मी तेवढे विचारले नाही, माझे आई होते त्यांनी विचारले की तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का, मिळाले असतील तर ती कमळामुळेच मिळाले आहेत, तर तुम्ही कमळाला जर चिन्ह दाबाल कमळाचं तर तुम्हाला अजून वाढून भेटणार आहेत आणि ते भेटणार पण आहेत. उद्या किंवा परवापासून 2100 रुपये भेटणार आहेत.
वा वा.
छान, खूप छान. मामाची लाडकी भाची म्हणते की कमळाच्या फुलावर मतदान कराल तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला 1500 रुपयाऐवजी 2100 रुपये भेटणार असं ही बोलत आहे. तर तुझ्या आईला लाडकी बहिणीचे पैसे मिळाले का?
नाही आता.
नाही, तिची मम्मी ना ब्युटी पार्लर चालवते.
थोडं जोरात बोलशील?
नाही, आता पण भेटले.
मग आई काय म्हणते घरामध्ये?
मम्मी म्हणते बँकमध्ये जाऊन चेक करावं लागते एकदा.
हा, मग तू काय म्हणली आईला?
मी म्हणले मम्मी भेटते, थोडं वेट कर म्हणले.
नाही, तिची मम्मी ना ब्युटी पार्लर.
हा, तुझ्या आईला काय सांगितली? अंतापूर साहेबांना वोट करायला सांगितली की नाही, मतदान करायला?
नाही, आम्ही पहिल्यापासूनच करत होतो.
वा वा, पहिल्यापासूनच.
तिचे पप्पा ना भाजप कशाचं प्रमुख आहे, शिवसेनाचे.
हा हा.
शिवसेनाचे प्रमुख आहे.
अच्छा अच्छा अच्छा. असं असं.
म्हणून ते आमचे सपोर्ट.
वा वा, खूप छान, खूप छान. मग तुझं काय म्हणणं आहे? काय तर बोलशील?
हिला सांग, हिला.
तू काय बोलशील? तुझं नाव काय आहे?
श्याम.
श्याम रवी.
शांभवी.
शांभवी. हा, मग तुला कसं वाटतंय आता तू इथं मुलाला सोबत खेळली, मैत्रिणीमध्ये राहून, आता हिचे मामा काही तासात येणार आहे, तू यांच्यासोबत काय माहोल, म्हणजे कसं एन्जॉयमेंट करणार आहे यांच्यासोबत?
खूप छान. मी आता खूप मजा करणार आहे. आतापर्यंत आम्ही फुगडी पण खेळला, आणखी मुलासोबत पण खेळला.
हा.
आता मामा आल्यावर आम्ही खूप खेळणार.
वा वा. ही म्हणते की आता ही तासातच जितेश अंतापूरकर राव साहेब येत आहेत आणि आल्यावर मुलाला सोबत तर खेळच आणि याच्या अगोदर ही मैत्रिणीसोबत फुगडी वगैरे सगळं काही खेळलेली आहे. असं ती बोलते की तिचे मामा आल्यावर खूप एन्जॉयमेंट करणार आहे. ठीक आहे, तर अजून कुणाला काही बोलायचं आहे? एक्सायटेड?
खूप एक्सायटेड होतो.
खरंच? काय म्हणते तू?
म्हणजे कोणाकोणाला ना घरी पण जायचं होतं, पण आता ते थोडं थांबले तुम्हाला बघून.
हा.
तुमच्यामुळे आमचा टाइमपास होतो, म्हणजे टाइमपास नाही, म्हणजे आमचं कामच होतं. तर मला खूप मस्त वाटते न्यूजवर यायला.
वा वा वा. आता तुम्ही सर्वजण न्यूजवर येताल, ठीक आहे?
मला छोडायली का?
ठीक आहे, सर्वजण न्यूजवर येताल. तुम्ही कोण कोण पाहणार न्यूज?
मी पण पाहणार.
तू?
मी पण पाहणार.
तू?
मी पण.
तू?
मी पाहीन, पण माझ्या मम्मीला पप्पाला सगळ्यांना दाखवील, बघूया त्यांचं काय रिॲक्शन.
वा वा, खूप. येस.
मला माझ्या मम्मीला बोलवायचं पण होतं, पण ती आली नाही पण.
हा हा, ठीक आहे. तुम्ही न्यूज पाहताल तर आम्हाला तिथं अवश्य कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला न्यूज पाहून कसं वाटलं, तुमच्या घरच्यांना कसं वाटलं. ठीक आहे, कोण कोण सांगणार?
मी सांगणार. मी पण सांगणार.
तू? तू?
मी सुद्धा.
तू?
मी सुद्धा.
वा वा, खूप आहे. मग आपण इथंच थांबू. ठीक आहे, बाय करा.
<laughs>
हम्म, हम्म.
काका.
ये ना, ये ना. हम्म.
येऊन गेलं.